तरी भरत नाही, काही केलं तरी भरत नाही. त्याचा नाद सोड. पोट तुला तयार केलं नाही, ज्यानं तयार केलं त्याला चिंता असावं का तुला चिंता असावं?
तयार करणार.
कोणी केले पोट तयार? भरायले कोण? कोण भरायले? असं वाटायले का? देवाचं पोट आहे, देव भरो न भरो काय करायचं आपल्याला, असं वाटायला. सगळेजण पोटाच्या संगतीत आहेत. ए टू झेड. पोट कशानं भरल? पोट कासयाने भरेल, तुका म्हणे झुरू झुरू मरे. तो पोट कशालाच भरत नाही. या लोक टाकायले पोटामध्ये, किती टाकायले तर काही बी टाकायले, भरायले. आग पडते उलटी. काय पडते? आग पडते पोटामध्ये, भरत नाही. म्हणून याच्यावर एकच उपाय आहे, ते म्हणजे अहम ब्रह्मास्मी वृत्ती. दुसरा उपाय कुठलाही नाही याच्यावर, लक्षात घ्या. कायमस्वरूपी इलाज आहे. तुमचं दुःख जर तुमच्यावर थोडं बी राहिलं तर तुम्ही मला येऊन भेटा बादमध्ये. रत्तीभर बी दुःख तुमच्याकडे जर राहिलं तर या देहामध्ये भय राहिलं मला विचारा, चिंता राहिली मला विचारा, ते फ्री ऑफ चार्ज आहे सगळं आपलं. कोणाकडून कशी अपेक्षा नाही, काही नाही, फुकट दवा आहे सगळ्या. परवडत नाही सरकारी दवाखाना, काहीतरी असं ए असं कुठं झालंय का? त्याचं पापी मन म्हणते असं कुठं झालंय का बरं? असं नाही का? आहे. तुकाराम महाराज म्हणले आनंदाच्या डोही आनंदात तरंग. हे जिवंतपणे बोलले का मेल्यावरून टपाल पाठवलं? तर जिवंतपणीचा अनुभव आहे. या देहामध्ये नुसता आनंद, नुसता नसा नसामध्ये आनंद भरला होता. नसा नसामध्ये आनंद आहे याच देहामध्ये. आणि आपण या देहामध्ये नुसत्या नुसत्या दुःखाचे आहे, नुसतं दुःख. यानं त्या दुःखाचं बोलावं, यानं लढावं जास्त, त्यानं ऐकावं, कोण तेवढा तो झालं का रडणं, थांबाला रडू दे.
नुसते लढघराणे याच्यापेक्षा दुसरं काय. म्हणून तुम्हाला सांगतो, संताची संगत धरा, लवकर निघून जा इथून जा. कोणाच्या महाराज लोकांच्या संगती जाऊ नका, ते बिघडून गेलेले. संतांनी तेच सांगितलं हरिपाठामध्ये, संताची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. त्या बुद्धीचा उपयोग करून घे. ती बुद्धी तुझं तुझं कल्याण करण्याकरता भगवंतानं तुला या जीवाला बुद्धी दिलेली आहे. हे जीवा, ही बुद्धी तुला देतो, या बुद्धीच्या द्वारे तू माझ्यापर्यंत येतो. प्रत्येकाला दोन वर्गाला बुद्धी दिलेली आहे. तू या बुद्धीच्या द्वारे तू माझ्यापर्यंत ये. पण जीव त्या बुद्धी ही नोकर आहे, जीव हे मालक आहे. आता मालक जसं म्हणेल तसं तिला वागावं लागतं. आता मालकानं कोणीकडे लावली पाहन चिंक गोळा करायला, चिंक काही, टपर काही, प्लॅस्टिक काही, काही मातोडं काही, हे काही, ह्या गोळा काही बसले टिकल्या काही, नुसते टपर गोळा करायला, नुसतं भंगार गोळा केले त्या बुद्धीनं. आणि ती बुद्धी दिली ती भगवत प्राप्ती करतात. आनंद लूट त्या बुद्धीनं, नुसता आनंद देणारी बुद्धी आहे. आज पहा, नामदेव महाराजाच्या पायामध्ये पायामध्ये घुंगर आहे, तर चौदा जणांचं कुटुंब आहे, कुठली नोकरी नाही, सर्व्हिस नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, नुसता आनंद. नाचू कीर्तनाच्या आणि ज्ञानदीप लावू जगी. हे जरा शिका त्यांच्याकडून थोडं बहुत तरी. नुसतं देवा मला सुख दे म्हणल्याने देव देत नाही. देव म्हणते मी तुला बुद्धी देई, तुला माझ्याकडे याचं काम नाही. धुमार झाला तो टंगड तोडली. माझ्याकडे याचं नाही म्हणजे याचं नाही. तुला मी दिलं नाही का? तुला देह दिलाय, बुद्धी दिली, तुला संत संग दिलेला आहे, माझ्याकडे काय काम आहे तो? म्हणून जीवनामधला थोडा का होत नाही का, अल्पसा का काळ संत संगती, माणसाच्या संगतीमध्ये बसू नका. माणूस एकही सुखी नाही का म्हणून त्याची संगत धरता तुमच्या माणसाची? कोणता माणूस सुखी दाखवा तुम्ही मला, जगातला एक तरी माणूस दाखवा. जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नाही, राजा दुखिया, परजा दुखिया, जंगम दुखिया, तपस्वी दुखिया, ए टू झेड सगळे दुःखानं पछाडलेले. काय त्यांच्या संगती जाता तुम्ही? ज्याच्यापासून काहीतरी आपलं कल्याण होईल.
अशाचा थोडा तरी संघ घडावा आपल्याला, झालं कल्याण होऊन जाते. झालं तुम्ही इथं येता म्हणून तुम्हाला हे वर्म सापडायलंय की एक आपल्या अंतःकरणामध्ये अशी एक वृत्ती आहे की ती पूर्ण दुःखाला समाप्त करते. तिचं नाव कुंडलिनी शक्ती आहे. त्या शक्तीला जागा करा. ती शक्ती विवेकाच्या द्वारे संत जागी करून देतात. कशाद्वारे? ती शक्ती अमृत ओकत असते, लक्षात घ्या. सगळी वीज बाधा शरीरामध्ये खलास करून टाकते. तुमच्या शरीरात रक्तीभर रोग राहणार नाही. पण ओकल्यावर सध्या आपली वीस ओकाय लागली. हा काय आता काय पुढे जाणार आहे का? अहो ती बुद्धी सध्या वीस ओकाय लागली. अमृत ओकणारी बुद्धी वीस ओकाय लागली. जिथं अमृताचा वर्षाव होणार आहे तुमच्यावर, नुसतं चौबाजूला सुख सुख शांती शांती अपार शांती राहणार आहे. अशी बुद्धी भगवंताने दिली, ती बुद्धी वीस ओकायला लागली. तिनं अमृत ओकायला पाहिजे. आणि ती वरती फक्त एक अहम ब्रह्मास्मी वरती, मी परमात्मा आहे.
देखोनी उद्धवाची अवस्था, सुख झाले श्रीकृष्णनाथा. ऐसे वैराग्य युक्त उपदेशिता, होय सर्वथा निज ज्ञान.
आता कृष्णनाथाला आपलं आपलं वाट लावा अगोदर. आता त्या कृष्णाने लावली आपली वाट, आपली वाट आपण लावा. काय दुसऱ्याचं करू बसता खात, उष्टावळी करू खाता दुसऱ्याची. आपण बनवा, आपण खा. त्यांनी बनवलं, खाल्लं, मजा मारली, गेली निघून लगे. आपण करू, आपणही तसं आपल्यामध्ये नाही का कॅपॅसिटी तेवढी, ताकद नाही का तेवढी? मग त्या शक्तीला जागा करा ना तुम्ही, तिला कम झोपीता तुम्ही. तुमच्यामध्ये अपार एवढी शक्ती आहे की तुमच्यामध्ये या पूर्ण काळा काळाच्या माथ्या पाय देण्याची शक्ती तुमच्यामध्ये तयार होते. तुमच्यामध्ये एवढी शक्ती आहे आणि त्या शक्तीला तुम्ही काय केले? झोपिले. आ त्या अगस्त्य मुनीनं फक्त समुद्र प्राशन केला आणि तुमचा आनंद ब्रह्मांड घेऊन एक शिल्लक राहील तुमच्यामध्ये शक्ती.
त्या शक्तीला जाग करा आणि ती शक्ती फक्त विवेकाच्या द्वारे जागी होती. कशाच्या? फक्त विवेक, विचार, आत्मा आणि अनात्मा, सार आणि असार, सत्य आणि मिथ्या, हा हे लक्षात घ्या. आणि ते अहम ब्रह्मास्मी वृत्ती तिला सतत जागा ठेवा, तिला सतत. आणि ती फक्त सतशास्त्रातून, संत संगतीतून जागी राहते. तुम्हाला रत्तीभर दुःख लागलं तर तुम्ही मला फोन करा, का तर मी चोवीस तास चोवीस तास आनंदामध्ये असतो. चोवीस तास एक ता एक मिनिटही दुःख नाही मला, कुठलं दुःख नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. दोनदा डॉक्टरने तपासलं तरी रोग बी एक बी नाही. फक्त काय अहम ब्रह्मास्मी वृत्ती.
ज्यासी आत्मसुख निरंतर, तो देहधारी परे अवतार, त्यांचे चरण पवित्र कर गंगा सागर आदी तीर्थासी.
ते नाही तो अवतार आपला अवतार चालू करा म्हणायला तुम्हाला बस झालं दुसऱ्याचं बोलणं. तुमच्यामध्ये शक्ती तुम्ही जागी करा, बस झालं दुसऱ्याचं. लोक मरून चाललेत हो, ते तर ते होऊन गेला, ते होऊन गेला, ते होऊन गेला, तुला काय रोग आला का? तुझ्यामध्ये ताकद आहे ना ती. तुकाराम महाराज शक्ती जागी केली, ज्ञानेश्वरांनी शक्ती जागी केली, एकनाथ महाराजांनी शक्ती जाग्या केल्या आपल्याला, आपलं मस्त राहिले लगे. आता आपण त्यांचं गुणगान करू का? आपली शक्ती आपण जागा करा, आपण पण तसं आहे ना, वेळ गेलेला नाही लक्षात नाही. आणखीन आपलं खूप भाग्य थोर आहे, आणखीन बॉडी आहे आपल्याकडे. ही जोपर्यंत बॉडी आहे ना तोपर्यंत कोणी दुःख भोगू नका आणि दुःख समजू नका, याच्याकडून फायदा करून घ्या शरीराकडून. तुम्ही हे शरीर तुमचा मित्र बनवा, तुम्ही शरीराला शत्रू बनवलेलं आहे. आता शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे भोसुले, शरीर साध्य होय केले ते परब्रह्म परमात्मा साधणार हे शरीर तुम्हाला भगवंतानं दिलेलं आहे, त्याचा तुम्ही शंभर टक्के. आणि कुठल्याही प्रकारचा देवदेव करणं म्हणजे काय, घरदार सोडायचे नाही, काही करायचं. तुमच्या घरातून लक्ष्मी हल्ली तर मी जबाबदारी घेतो, थोडी बी लक्ष्मी हल्ली तर, पण वरती कोणती राहावं? हा, काही माणसाचं बोलू नको, या दुःखी माणसाचं शब्द नाव काढू नको तोंडातून. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवाला विठ्ठल बनव, ही कॅपॅसिटी आपल्यामध्ये हे लक्षात घ्या.
मग कोणती वरती ठेवता? मी परमात्मा आहे. मी किती बाऱ्या? आता मी तुम्हाला प्रश्न करतो, तुम्ही परमात्मा कशावर? तुम्ही परमात्मा कशावरून?
आम्ही माणसाचा संग सोडून संतांच्या संगतीला लागतो.
म्हणून परमात्मा का?
जी वस्तू जाणल्या जाते त्या वस्तूपेक्षा
फक्त देव कळणारा देव असे, चांगलं लक्षात घ्या. कळतंय त्याचं नाव काय आहे? परमात्मा आहे. जे कळत नाही ती माया आहे. दोनच वस्तू जगात, एक जड आहे, एक चेतन आहे. एक जड आहे. मग या जड वस्तूला प्रकाशित कोण करायले? ही पृथ्वी एवढी आहे, या पृथ्वीला पृथ्वी कळायली का? पृथ्वीला पृथ्वी कळायला तर पृथ्वीमधून निघाल्या दगडाला कळायले का? पृथ्वीमधून जेवढ्या काही वस्तू निघाल्या त्या वस्तूला काय कळायले? ते कोणाला कळायले? मग आणखी काय कळायचं तुम्हाला? पाण्याला पाणी कळायले का? पाण्याला पाणी कळते? मग पाणी कोणाला कळायले? पाणी तुम्हालाच कळायले, पृथ्वी तुम्हालाच कळायली, अग्नी कोणाला कळायला? अग्नी लागणी कळते का? अग्नी लागणी कळत नाही. अग्नी कोणाला कळायला? वाऱ्याला वारं कळते का? वारं कोणाला कळायले? मग तुम्ही वाऱ्यापेक्षा श्रेष्ठ का? तुमच्याकडे कळणेपणा आणि वाऱ्याकडे काय नाही? अग्नीकडे कळणेपणा नाही, तुमच्याकडे कळणेपणा आहे. पाण्याकडे कळणेपणा नाही, तुमच्याकडे कळणेपणा आहे. पृथ्वीकडे कळणेपणा नाही, तुमच्याकडे कळणेपणा आहे. आणि एवढं मोठं आकाश ही पोकळी आहे, विशाल पोकळी आहे, ती कोणाला कळायली? मग तू त्या पोकळीला जाणणारा पोकळीपेक्षा मोठा आहे का लहान आहे तो? किती मोठा आहे?
तैसे तैसे
किती मोठा आहे तो?
तैसे विश्व येणे नावे.
तैसे ईश्वर येणे नावे हे मीच पयागळी घेई चंद्र सोडून दिली.
असा भाव नाही, असा काय नाही. भावाचा अभाव आहे का? तसं नाही. कधी भाव जाईल? हे सगळं आकाश जे आकाशामध्ये अनंत ब्रह्मांड आहे, कोणाला कळाले? मग मी अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे का कोण आहे? का म्हणून खलनायक म्हणून मार खाला? मग मी कोण आहे? झाला की नुसतं बुटकं जामून पाच फुटाचं, पाच फुटाचं, आणि त्याला मी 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 करीत बसायचं. तर काय आता हाणायला तुला उचलून येते सर. जरा होशमध्ये ये, जोश जरा कमी कर. तर एक आपल्या इथं पतंजलीचे हे आलेले इथं ते योग शिकवतात. आता हे आपलं बंद करू थोडं, त्यांचं थोडं सांगतो. शरीर एक भगवत प्राप्तीकरता लागते. शरीर हे महत्त्वाचं माध्यम आहे. भगवत प्राप्तीला शरीर हे काय महत्त्वाचं माध्यम आहे. शरीर असेल तर भगवंताकडे जाता येईल, पण शरीरामध्ये एखादी बिमारी जर उत्पन्न झाली समजा, तर आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही, मध्यंतरी गच्छंती होईल आपली. म्हणून ते आपल्याला हेल्प म्हणून, सहाय्य म्हणून, भगवंतानं पाठवलेले दूत म्हणून ते तुम्हाला चार शब्द सांगायचे.
ओम ओम. विश्ववंदनीय योग महर्षी स्वामी रामदेवजी महाराज यांच्या चरणी प्राप्त असलेले कोटी कोटी वंदन नमन. आपणा सर्वांचे प्रेरणास्थान, आदरस्थान हरिभक्त परायण आदरणीय बालासाहेबजी बोरसर यांच्या चरणी माझे कोटी कोटी वंदन नमन. सरांनी आता सांगितलं, हरिपाठाचा एक त्यांनी सांगितलं, योग याग विधी एने सिद्धी वायाची उपाधी ब्रह्मधर्म. त्या संदर्भामध्ये सुद्धा पतंजलीने आम्हाला गीताशास्त्र म्हणजे काय आहे त्या विषयावर परिपूर्ण गीताचं ज्ञान सांगण्या आम्हाला पतंजलीनं सांगितलेलं आहे. अठरा अध्याय गीतेमध्ये आहे. प्रत्येक अध्यायाच्या शेवटी योगशास्त्र हा शब्द आहे. जर आपण आपलीच शिकवलं श्रीकृष्ण अर्जुन संवाद प्रथम अध्याय, द्वितीय, तर योगशास्त्र हा प्रत्येक अध्यायाच्या अखेरीचा शब्द आहे. आपण श्रीकृष्णाला योगेश्वर म्हणतो, योगाचा ईश्वर. आपल्या संस्कृतीचे सहा शास्त्र अठरा पुराण आहे, त्याच्यामध्ये योगशास्त्र हे सुद्धा एक शास्त्र आहे. आणि ज्ञानेश्वरीवर सुद्धा योगा अध्याय सहावा अध्याय ज्ञानेश्वरांनी लिहिलेला आहे.
तर मुळामध्ये योग म्हणजे काय हे समजणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. ज्ञानेश्वरी आज प्रत्येक मानवाला समजणं गरजेचे आहे. ज्ञानेश्वरी प्रवचनकार बनणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वरी प्रत्येकापर्यंत कळणं गरजेचं आहे. शब्दाचा अर्थ वेगळा आणि त्याच्यामधला भावार्थ हा सुद्धा वेगळा आहे. माझे गुरु आदरणीय पंडित गुरु महाराज पारडीकर, त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही भरपूर ज्ञानेश्वरीचे पारायण केलेले आहे, बासरा पारायण केलेले आहे. गावातून नवीन गजानन आमच्याकडे ज्ञानेश्वरीचे पारायण व्हायचे. महाराजांनी आम्हाला बऱ्याचशा काही महत्वाच्या गोष्टी त्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत. आणि माझा बाकीमध्ये पत्रलेखन जाऊन योग स्वामी रामदेवजी महाराजांनी मला गीताशास्त्र समजून घेण्याचा मला योग आला आणि बरंचसं काही त्या माध्यमातून मला कळायचं आहे. आपल्याला सांगायचं म्हणजे आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश स्वामी रामदेवजी महाराजांनी सांगितलेला आहे. दोन उद्देश आहेत. पहिला उद्देश प्राकृतिक उद्देश आणि दुसरा उद्देश आध्यात्मिक उद्देश. मानवी जीवनाचे दोन उद्देश. प्राकृतिक उद्देशामध्ये आपले प्रतिरूप, आपले प्रतिरूप परिपूर्ण मानव करून भूमातेला समर्पित करणे हा आपल्या जीवनाचा प्राकृतिक उद्देश आहे. आपले प्रतिरूप म्हणजे आपले पाल्य, त्यांना परिपूर्ण मानव, सुसंस्कृत मानव, सर्व गोष्टी स्वीकार करून त्यांना गोमातेला समर्पित करणे हा आपला ग्रंथरामाचा मुख्य उद्देश आहे. आणि मानवी जीवनाचा मुख्य उद्देश सांगितला आहे ईश्वराचं प्रतिरूप बनणे. मला ईश्वराचं प्रतिरूप बनायचंय. ज्ञानेश्वरीमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं स्थित प्रज्ञा अवस्था प्राप्त करायची. खूप अवघड आहे. स्थितप्रज्ञ अवस्था माणसाच्या हातामध्ये नाही असं बरेचसे महात्म्यांनी सांगितलं, मी ऐकलेलं. पण स्वामी रामदेव महाराज म्हणतात जर मानवाने गीताशास्त्राचं आकलन केलं, त्याच्या भाव झाला, भक्ती केली आणि गीताशास्त्र समजण्याचा प्रयत्न केला तर ऐंशी टक्के माणसं स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त करू शकतात. फक्त मानवी धर्म कळायला पाहिजे, हिंदू धर्म कळायला पाहिजे, हिंदू संस्कृती कळायला पाहिजे. हिंदू संस्कृतीमध्ये चार आश्रमाची जीवन पद्धती आहे. पहिलं ब्रह्मचर्य आश्रम, दुसरं गृहस्थ आश्रम, तिसरं वानप्रस्थ आश्रम, चौथं संन्यास आश्रम. त्या चार आश्रमाची जीवन पद्धती आपण जगतोय का?
हे एक मिनिट, तुम्हाला ते योगाचं सांगायचं ना तेवढंच सांगा, बाकी पुढे गेलेले माणसं ते काही उपयोग होणार नाही. तर फक्त तुम्हाला ते तुम्ही म्हणले ते योगाविषयी बोलायचं आहे तर तेवढंच बोला, बाकी तुम्हाला ते लई पुढे गेलेले ते.
तर ठीक आहे, ठीक आहे. तर मला एकच म्हणायचं आहे, सध्या मी माझा स्वतःचा अनुभव, माणसाला जसं की आपण शेतीला कुंपण ठेवतोय शेतीचं हे करण्यासाठी, तसं मानवी जीवनामध्ये मानवी जीवन नाशवंत जरी असेल तर आपण त्याचं पालन पोषण करतोय, भरण पोषण करतोय, तसं आपल्या जीवाला निरोगी राहणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे परमार्थ प्राप्तीसाठी, जीवनाचं ध्येय साध्य करण्यासाठी. आणि ते निरोगी राहण्यासाठी आपलं शरीर जे चालतंय, श्वासोच्छ्वास चालतंय, श्वासोश्वास आपला त्या माध्यमातून शरीराचं शुद्धीकरण अत्यंत आवश्यक असते. शरीराचं व्यवस्थित शुद्धीकरण व्हावं आणि शरीराचं सात्विक राजस तामस हे संतुलित राहावं आणि कुठल्याही प्रकारचा आजार न होता निरोगी निरामय जीवन जगता यावं यासाठी अष्टांग योगाची निर्मिती झालेली आहे. अष्टांग योगाच्या माध्यमातून जर आपण त्याचा आकलन केलं, पालन केला, योग केला तर मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे की साठ वर्षापर्यंत कुठल्याही प्रकारचं औषध दवा.